सुचलंय त्याच्यामुळे देशभरामध्ये आज एक वातावरण निर्मिती झाली आहे. चारसो पारचा नारा काय दिला तर आपण तो नॅरेटिव्ह तयार केला की आम्हाला संविधान बदलायचंय त्यांना असं म्हणायचंय, आणि आम्ही तो नॅरेटिव्ह वरती आज भाजपला दोनशे चाळीस वर आणलं, तीनशे तीन वरून दोनशे चाळीस वर आणलं. अजूनही आपल्या हातामध्ये ताकद आहे. या तथाकथित मद्य घोटाळ्यातनं ईडीनी नाही तर न्यायालयाने सगळी सुटका करून सुद्धा सर्व संस्था आज भाजपच्या हातात आहेत. नुसत्या ईडी, सीबीआय आणि या संस्था नाहीत, तर शैक्षणिक संस्थांपासून ईडी, सीबीआय पासून न्यायालयापर्यंत सुद्धा काही लोक त्यांच्या हातात आहेत. आज न्यायमूर्ती चंद्रचूड आपल्याला काही चांगले निर्णय देत आहेत, म्हणून आपण आशा ठेवून आहोत की ह्याही बाबतीतला निर्णय आपल्या बाजूने लागेल. परंतु तातडीने देशभरामध्ये याचा विरोध प्रकट केला पाहिजे, कारण निरनिराळ्या ठिकाणांचा जो विरोध असतो तो एकत्रितपणे दिल्लीपर्यंत जातो आणि तो आवाज, मग इथे आपण पन्नास जण नाही शंभर जण असलो तरी तो एकत्रित आवाज दिल्लीपर्यंत गेलेला असतो. आणि म्हणून आपल्याला आज इथं थांबून चालणार नाहीये. ही नुसती फक्त अरविंद केजरीवालांच्या अटकेच्या निषेधातली सभा नाहीये, तर आम्ही संविधान वाचवणारे, संविधानावर विश्वास ठेवणारे आणि लोकशाही वाचवणारे सगळे लोक एकत्र आहोत. आणि सगळे लोक एकत्र झाले तर ज्या पद्धतीने आज मोदींचा चेहरा संसदेतनं बाहेर पडताना दिसतोय तो चेहरा काही दिवसांनी विधानसभा इलेक्शन नंतर नाहीसा करण्याचं काम आपल्या एका बोटावर आहे आणि ते आपण विधानसभेमध्ये दाखवून देऊ. जसं परवा मी एवढंच बोलून थांबते की आमची सरकार तोडून फोडून तुम्ही एक नवीन सरकार तयार केलं, तसं तुमचंही सरकार आम्ही तोडू असं गुजरातमध्ये राहुल गांधींनी जे सांगितलंय ते प्रत्यक्षात उतरवायचंय आपल्याला. पुन्हा एकदा निषेध व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष प्रशांतदादा जगताप यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय अरविंदजी केजरीवाल यांना अटक होऊन तब्बल आता तीन ते साडेतीन महिन्याचा कार्यकाळ लोटलेला आहे. मधला प्रचाराचा एक दहा पंधरा दिवसाचा अवधी सोडला तर सलग तीन महिने त्यांना जेलमध्ये डांबून ठेवण्यात आलेला आहे. आज त्यांच्या प्रकृतीची हेळसांड होत असताना, त्यांना चांगल्या पद्धतीचा औषध उपचाराची गरज असताना त्यांना त्या संदर्भात त्या सुविधा देण्यासंदर्भामध्ये केंद्र सरकारचं गृह मंत्रालय सातत्याने आडकाठी आणतंय. त्या संदर्भामध्ये अरविंदजी केजरीवाल यांची तब्येत आणखीन कशी जास्त बिघडेल या संदर्भामध्ये ते चुकीच्या गोष्टी करतात, त्याचा मी पुनश्च राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाच्या वतीने तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो. आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अरविंदजी केजरीवाल यांच्या या मागणीला आणि त्यांच्या एकूण लढ्याला मी पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो. मुळात ही समजून घेण्याची गरज आहे, नेमका काय विषय आपण या पुण्यातल्या Maharashtra तल्या देशाच्या जनतेला सांगण्यामध्ये काही कमी पडतोय का, की नेमके दोन हुकुमशाह या देशामध्ये आहेत ज्याचं नाव नरेंद्रजी मोदी आणि अमितजी शाह आहे. ते हुकुमशाह हिटलर आणि मुसोलिनी बाकीच्या सगळ्यांना या ठिकाणी त्यांचे बाप ठरणारे नाही का हुकुमशाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. माननीय अरविंदजी केजरीवाल यांना ज्या संदर्भामध्ये अटक केलेली आहे ती अटकच मुळात न घडलेल्या प्रकरणाकरता आहे. एक मद्य पॉलिसी जी या राज्यामध्ये चालू आहे आणि या Maharashtra राज्याने देशाला सांगितलेलं आहे की ती पॉलिसी घेतल्यामुळे आमच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे ज्या राज्याने ती पॉलिसी इम्प्लिमेंट केली आहे, ज्याच्यातून तिजोरीमध्ये हजारो कोटी रुपयाचा भरणा म्हणजे एक्स्ट्रा झालेला आहे, त्या राज्याची पॉलिसी या संदर्भामध्ये तयार करण्याच्या अगोदर ज्या राज्याने ती पॉलिसी तयार केली पण इम्प्लिमेंट केली नाही, म्हणजे जी पॉलिसी फक्त कागदावर तयार झाली आणि जी प्रत्यक्षात दिल्लीमध्ये इम्प्लिमेंट झाली नाही, त्यासाठी माननीय अरविंदजी केजरीवाल यांना अटक झालेली आहे. हे या देशाचं दुर्दैव आहे. या ठिकाणी सामान्य जनता किंवा पत्रकारितामध्ये काम करणारी मंडळी या संदर्भामध्ये जास्त का अभ्यास करत नाही किंवा जास्त का माहिती घेत नाही, हा मोठा प्रश्न आहे. आमचे नेते माननीय अनिलजी देशमुख यांना अटक करण्यात आली होती. सचिन वाझे नावाचा एक बडतर्फ केलेला पी आय त्यांच्यावर आरोप करतो की यांनी मला शंभर कोटीची खंडणी वसूल करायला लावली. सीबीआय शंभर कोटीच्या संदर्भातला आरोपपत्र किंवा आरोप दाखल करून त्यांना अटक करते आणि शेवटी सीबीआय किंवा ईडी सुप्रीम कोर्टात सांगते की शंभर कोटीचा दावा नाहीये, आमचा फक्त संशय आहे की एक कोटीचाच या संदर्भामध्ये हप्ते वसूल झाले, तर एक कोटीचा सुद्धा पुरावा नाही. मान्य संजयजी राऊत यांना तीन महिने जेलमध्ये टाकून ठेवलं जातं ईडीच्या माध्यमातून. त्यांचा आरोप होतो की अलकाताईंनी त्यांना दहा लाख रुपये बँकेत ट्रान्सफर केले, त्यांनी अलकाताईंना परत दहा लाख रुपये ट्रान्सफर केलेत, पण अलकाताईंकडून त्यांनी खंडणी मागितली अशा प्रकारचा आरोप आहे. म्हणजे एका फॅमिली फ्रेंड कडून आपल्या गरजेपोटी दहा लाख रुपये घेतल्यानंतर ते पुन्हा रिटर्न केलेले आहेत, पण असं असताना सुद्धा तो राजकीय गुन्हा म्हणून त्या ठिकाणी दाखवला जातो. एखाद्या मोठ्या नेत्याला तीन महिने जेलमध्ये डांबून ठेवलं जातं. नवाब मलिक असतील, जे नवाब मलिक आज कुठल्याही पक्षात असू द्यात, पण ज्यांना ईडीचा कायदा स्थापन व्हायचा म्हणजे दोन हजार साली हा कायदा निर्माण झाला, दोन हजार चार ला आला, त्याच्या अगोदर जो व्यवहार झाला जो ईडीच्या कार्यकक्षातच येत नाही, त्या संदर्भामध्ये त्यांना तब्बल दीड पावणे दोन वर्ष जेलमध्ये ठेवण्यात आलं. ही चार उदाहरणं मी याच्यासाठी सांगितली की ज्या अरविंद केजरीवाल साहेबांनी जी पॉलिसी तयार केली पण जी दिल्लीमध्ये इम्प्लिमेंट झाली नाही, पण ती Maharashtra ने स्वीकारली आणि Maharashtra चं उत्पादन शुल्क खातं त्याच्यामध्ये फायद्यामध्ये गेलं, त्या न केलेल्या गुन्ह्याकरता, पण ज्याच्यामुळं दिल्ली राज्याचं उत्पन्न वाढलं असतं, या अशा गोष्टीसाठी त्यांना अटक करण्यात आली. आज चार महिने त्यांना एक राज्याचं विद्यमान मुख्यमंत्री असून सुद्धा जेलमध्ये डांबून ठेवलं जातं. त्यांची शारीरिक परिस्थिती ढासळलेली असताना सुद्धा त्यांना औषध उपचार देण्याचा दृष्टिकोन ज्या देशाच्या पंतप्रधानांचा आणि ज्या गृहमंत्र्यांचा असतो त्या देशाची वाटचाल नेमकी कुठल्या दिशेने चालू आहे याचा आत्मचिंतन करण्याची वेळ ही सगळ्या राजकीय पक्षांवर आहे, त्याहीपेक्षा नागरिकांवर जास्त आहे. तर नागरिकांनी या दोन्ही हुकुमशाहाचा खरा चेहरा ओळखून इथून पुढच्या काळामध्ये या भाजपवाल्यांना त्यांच्या त्यांची जागा दाखवून द्यावी. या सगळ्या गोष्टीचा लगा या ठिकाणी माझं म्हणणं मांडून माननीय केजरीवाल साहेबांना पाठिंबा जाहीर करून मी पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी आणि अमितजी शाह यांचा निषेध व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय संविधान.
या ठिकाणी आम आदमी पार्टीचे संघटन मंत्री श्री संदीप सिंह देसाई यांना विनंती करतो की त्यांचे मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद सुदर्शन. आज भर पावसामध्ये आणि खास करून या पुण्यासारख्या पूर स्थितीमध्ये सुद्धा आपण सगळे इथं आलात, त्याचं निमित्त मात्र आहे फक्त अरविंद केजरीवाल यांना नुसती अटक झालेली नाही आहे, तर जेलमध्ये ज्या पद्धतीने त्यांच्यावर अन्याय करायचा प्रयत्न करतोय, मग अशी डॉक्टर मोदींनी सांगितल्याप्रमाणे तीस वेळा त्यांची साखरेची पातळी.